नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. Like, share and subscribe. हे बघा, हे हे आता कराडच्या इथं आला, कराडमध्ये आलो. हे असं बांधकाम चालू आहे सगळं, उड्डाण पुलाचं काम चालू आहे. पहिला दोन पदरी होता तो, चा चार पदरी होता तो, सहा पदरी केला आता. शूटिंग चालू आहे ना?
हो हाय. मग काका बाजूला थांबायचं किंवा नाही तर हलते ते खाली येते ते.
हे होय, उतरू नको ग तू.
मी चालवतच होते. खाली जाऊ दे.
पहाटेची वेळ असल्यामुळं थोडंसं असं ब्लर दिसतंय, पण ह्या परत ह्याच्यावर एक व्हिडिओ काढणार आहे. एक दहा दिवसांनी मी परत शूटिंग करणार आहे तिथं जाऊन. तरी पुढचा व्हिडिओ बघा नीट. चौकोन दिसतोय ना? हे बघा, हे काम चालू आहे बघा रात्रंदिवस. हा इथलं हे टाकून झालेलं आहे उड्डाण पुलाचं, बघा असं आहे. हे बघा उलटी कशी आहे. बऱ्यापैकी काम झालेलं आहे उड्डाण पुलाचं, तरी अजून बरंच.
मध्ये काय ठिकाणी अशा धारा आल्यात, त्यामुळे गाडी अशी हे होती, स्लिप झाल्यासारखी. हे बघा, इथलं अजून काम चालू आहे, अजून काय टाकलेलं नाही. स हे कराडपासून मलकापूरपर्यंत असं आहे. चालू आहे का रे?
आता बोलून झालं की बंद.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe.